उद्या अर्थात अठ्ठावीस डिसेंबर म्हणजे काँग्रेस पक्षाचा स्थापना दिवस आहे. यानिमित्त काँग्रेस पक्षाने महाराष्ट्रातील nagpurमध्ये है तैयार हम कार्यक्रमाचं आयोजन केलंय. या कार्यक्रमातूनच काँग्रेस लोकसभा निवडणुकीसाठीचं रणशिंग फुंकणार आहे. लोकसभेच्या निवडणुका अगदी काही दिवसांवर आल्या आहेत, त्यामुळे nagpurच्या या कार्यक्रमासाठी देशभरातील काँग्रेसचे नेते येणार आहेत. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी, राहुल गांधी यांच्यासह वरिष्ठ नेत्यांपासून कार्यकर्त्यांपर्यंत सर्वजण nagpurमध्ये काँग्रेसच्या या कार्यक्रमाला हजेरी लावणार आहेत. अशातच आज काँग्रेसने आणखी एक घोषणा केली, ती म्हणजे भारत न्याय यात्रेची. या यात्रेमधून काँग्रेस देशामध्ये परिवर्तन करण्याचा प्रयत्न करणार आहे. या यात्रेचा मार्ग पाहिला तर देशातील लोकसभेच्या दृष्टीने महत्त्वाची असलेल्या राज्यामधून ही यात्रा जाणार आहे. मग या यात्रेमुळे देशात सत्ता परिवर्तन होईल का आणि ज्या राज्यामध्ये भाजपला जास्तीत जास्त जागा मिळण्याची शक्यता आहे त्या राज्यामध्ये तिथं भारत न्याय यात्रेमुळे बदल होईल का, जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहत आहोत NavaRashtra. मंडळी, जशा जशा लोकसभेच्या निवडणुका जवळ येत आहेत तसं तसं भाजप आणि काँग्रेस हे देशातील दोन मोठे पक्ष नवनवीन कार्यक्रमांची घोषणा करत आहेत, नवनवीन कार्यक्रम राबवत आहेत. त्यामध्ये सभा, रॅल्या, यात्रा या सगळ्या गोष्टींचा समावेश केलेला पाहायला मिळतो. आता काँग्रेसने भारत न्याय यात्रेची घोषणा केली. ही यात्रा चौदा राज्यामधून जाणार आहे. देशातील चौदा महत्त्वाची राज्य या यात्रेमध्ये समाविष्ट असणार आहेत. त्यानंतर पंच्याऐंशी जिल्ह्यामधून ही यात्रा जाईल. या चौदा राज्यातील पंच्याऐंशी जिल्हे या यात्रेमध्ये समाविष्ट असणार आहेत. यात्रेची सुरुवात ही मणिपूरमधून चौदा जानेवारी रोजी होणार आहे आणि शेवट हा वीस मार्च रोजी होणार आहे मुंबईमध्ये. यात्रेमध्ये एकूण सहा हजार दोनशे किलोमीटरचे अंतर पार केलं जाईल. यामध्ये ज्या मणिपूरमध्ये हिंसाचाराच्या घटना झाल्या, जिथे जाळपोळ झाली, त्यानंतर मणिपूरमधील कुकी आणि मैतई यांच्यामध्ये मोठा विरोध निर्माण झाला. या सगळ्या गोष्टी होऊनही पंतप्रधान मणिपूरला गेले नाहीत, यामुळे काँग्रेसने त्यांच्यावर टीका केली होती. याच मुद्द्यावरून संसदेत अविश्वास प्रस्तावही आणला गेला होता. आता त्याच मणिपूरमधून काँग्रेस भारत न्याय यात्रा काढत आहे, त्याची सुरुवात करत आहे. एकंदर मणिपूरविषयी असलेले देशी देशवासियांच्या मनातील भावना, आस्था किंवा जे काही सॉफ्ट कॉर्नर तयार झाला आहे त्याला जिंकण्याचा प्रयत्न आणि लोकांना ते दाखवून देण्याचा प्रयत्न, विश्वासार्हता जिंकण्याचा प्रयत्न मणिपूरमधून या यात्रेला सुरुवात करून काँग्रेस करण्याचा प्रयत्न करत आहे असं बोललं जातंय आणि असं पाहायला देखील मिळत आहे. या अगोदर जेव्हा काँग्रेसने भारत जोडो यात्रा काढली होती तेव्हा काँग्रेसला कर्नाटकाच्या विधानसभा निवडणुकीत फायदा झालेला पाहायला मिळाला.
तसेच अलीकडे झालेल्या तेलंगणाच्या निवडणुकीही भारत जोडोचा परिणाम दिसून आला. म्हणजे त्यामुळे काँग्रेस पुन्हा एकदा एका यात्रेचं अस्त्र बाहेर काढायला पाहायला मिळत आहे. यावेळेस काँग्रेसने उत्तर भारताला लक्ष केलेलं पाहायला मिळते. या यात्रेचा वेळ आपण पाहिला तर ज जेव्हा नेमकं लोकसभा निवडणुकीसाठीची तयारी ऐन रंगात येईल तेव्हा ही यात्रा काढण्यात येत आहे आणि ही यात्रा तेव्हा संपणार देखील आहे. आता ही यात्रा कोणत्या कोणत्या राज्यातून जाते तर त्यामध्ये मणिपूरमधून ही यात्रा सुरू होतीये. त्यानंतर मणिपूरनंतर नागालँड, आसाम, मेघालय, पश्चिम बंगाल, बिहार, झारखंड, ओडिशा, छत्तीसगड, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात आणि maharashtra या राज्यांचा या यात्रेमध्ये समावेश असणार आहे किंवा या राज्यामधून ही यात्रा जाणार आहे. मणिपूरपासून महाराष्ट्रापर्यंत येणार आहे. या राज्यांचा यामध्ये समावेश आहे. या राज्यांकडे आपण पाहिलं तर लोकसभेच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची असलेली राज्य यामध्ये यांचा समावेश आहे. उत्तर प्रदेश, maharashtra, मध्य प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल ही अत्यंत महत्त्वाची राज्य आहेत. या राज्यामधून ज्या पक्षाला किंवा ज्या आघाडीला, ज्या युतीला सर्वाधिक लोकसभेच्या जागा मिळतात त्यांना देशामध्ये सत्ता मिळवण्याची शक्यता ही जास्त असते. त्यामध्ये उत्तर प्रदेश, maharashtra, पश्चिम बंगाल ही अशी राज्य आहेत जिथं जास्तीत जास्त लोकसभेच्या जागा आहेत. उत्तर प्रदेशमध्ये ऐंशी जागा आहेत, महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागा आहेत, पश्चिम बंगालमध्ये बेचाळीस लोकसभेच्या जागा आहेत. हे सर्व पाहता जवळपास दीडशेपेक्षा जास्त जागा या तीनच राज्यात आहेत. त्यानंतरचं महत्त्वाचं राज्य मध्य प्रदेश देखील आहे. मध्य प्रदेशनंतर राजस्थानही आहे आणि बिहारही आहे. ही अत्यंत महत्त्वाची हिंदी भाषिक राज्य या यात्रेच्या माध्यमातून लक्ष करण्याचा प्रयत्न हा काँग्रेसने केलेला पाहायला मिळतोय. उत्तर प्रदेशमध्ये लोकसभेच्या ऐंशी जागा आहेत, त्यामध्ये आत्ताच सी वोटरनं सर्वे केला आहे, त्यानुसार उत्तर प्रदेशमध्ये भाजपला ऐंशीपेक्षा सत्तर ते बहात्तर जागा मिळण्याची शक्यता या सी वोटरच्या सर्वेनुसार वर्तवण्यात आली आहे. उत्तर प्रदेशमध्ये योगी आदित्यनाथ यांचं वर्चस्व आहे, भाजपकडून ते मुख्यमंत्री आहेत आणि आता त्यात अयोध्या मंदिराचं काम पूर्ण झालंय, त्याचा सोहळा देखील बावीस जानेवारीला होतोय. या सगळ्या गोष्टीमुळे उत्तर प्रदेशमध्ये भाजपकडं खूप मोठं सकारात्मक प्रतिसाद मिळण्याचं साधन आहे. यासाठी उत्तर प्रदेशमध्ये काँग्रेससाठी महत्त्वाचं राज्य आहे. त्यानंतरचं राज्य आहे ते म्हणजे राजस्थान. इथेही आत्ताच झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या हातची सत्ता गेली, त्यामुळे इथे पण काँग्रेसला खूप काही गोष्टी सुधाराव्या लागणार आहेत, बदलाव्या लागणार आहेत. त्यासाठी या यात्रेचा प्रभाव तिथं पाडण्याचा प्रयत्न काँग्रेसचा असेल. त्यानंतर मध्य प्रदेशमध्येही काँग्रेसचा खूप मोठा पराभव झाला आहे.
विधानसभा निवडणुकीत झाल्यामुळे पराभव झाल्यामुळे त्यातून सावरावं देखील लागणार आहे. छत्तीसगडमध्ये हातामध्ये असलेली सत्ता काँग्रेसची निसटलेली आहे. त्यामुळे हे सगळं जुळवून आणण्यासाठी, यात्रेच्या माध्यमातून जोडण्यासाठी भारत न्याय यात्रा काढण्याचा प्रयत्न काँग्रेसचा आहे असंच म्हणावं लागेल. एकंदर हिंदी भाषिक राज्यामध्ये काँग्रेसला स्वतःचं वर्चस्व वाढवायचं वाढवायचं त्यासाठी काँग्रेसने उत्तरेतील या राज्यावर लक्ष केंद्रित केलेलं पाहायला मिळत आहे. देशात सत्ता पाहिजे असेल तर ही राज्य अत्यंत महत्त्वाची आहेत. अगोदर सांगितल्याप्रमाणे सी वोटरने केलेल्या सर्वेमध्ये आत्ता जर निवडणुका झाल्या तर देशात पुन्हा एकदा भाजपची सत्ता येईल हे पाहायला मिळाले, हे निदर्शनास आलं. हे जर बदलायचं असेल तर काँग्रेसला यात्रेचं अस्त्र काढणं हे अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं ठरलेलं पाहायला मिळते. त्याची सुरुवात या यात्रेच्या माध्यमातून काँग्रेसनं केलेली पाहायला मिळते. या सर्वेमध्ये ज्याप्रमाणे दक्षिण भारतात काँग्रेसला यश मिळत आहे तसंच यश उत्तर भारतात मिळत नाही. एकंदर उत्तर भारत जिंकण्यासाठी काँग्रेसनं हा यात्रा प्रयोग केल्याचं दिसत आहे. ही यात्रा पूर्ण पायी पायी नसणार आहे, त्यासाठी वाहनेही असणार आहेत, तसंच काही ठिकाणी पदयात्राही असेल असं काँग्रेसनं जाहीर केले. भारत जोडो यात्रेला मिळालेला प्रतिसाद पाहता जर तसाच प्रतिसाद भारत न्याय यात्रेला मिळाला तर चौदा राज्यामधून काँग्रेसला जर चांगलं आघाडी मिळाली, चांगलं यश मिळायला लागलं तर नक्कीच काँग्रेससाठी ही सकारात्मक बाब असेल, तर दुसरीकडं भाजपसाठी डोकेदुखी वाढवणारी ही काँग्रेसची भारत न्याय यात्रा असणार आहे. याकडे देखील एन डी ए आणि भाजपाला लक्ष न देता तसंच बसणं हे अत्यंत चुकीचं राहील किंवा त्यांच्यासाठी नकारात्मक राहणार आहे. त्यासाठी भारत न्याय यात्रेला नेमका कसा प्रतिसाद मिळेल, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. अशाच प्रत्येक व्हिडिओसाठी, लेटेस्ट माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, NavaRashtra पाहत राहा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा, लाईक करा.